विधानसभा दोन हजार चोवीस आज भारत के नौजवान, मी भारत के नौजवान का म्हटलंय तर ही, ही निवडणूक तरुणांनी हातात घेतलेली आहे. आमच्यामध्ये एकही इथे पुढारी नाही, सगळे तरुण एकत्र येऊन तरुणांनी आज ओतूर शहराचं आम्ही अव्हरेज काढलं टक्केवारी तर पासष्ट पॉईंट पन्नास ही टक्केवारी झालेली आहे. आणि हे तरुण हे संपूर्ण श्रेय मी या तरुणांना देतोय की तरुणांनी ही निवडणूक हातात घेऊन आणि तरुणांनी ओतूरची ही क्रांती केलेली आहे आणि ही क्रांती तरुणांनी अशीच पुढे सतत चालू ठेवावी. अतुल शेठ भरघोस मताने निवडून येणारच आहेत. मित्रांनो, तरुण मित्रांनो, तुम्ही आज आदरणीय जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधी अतुल शेठ बेनके साहेबांवरती जे तुम्ही प्रेम दाखवलंय आणि त्या प्रेमाच्या माध्यमातून आज ओतूर शहराचं पासष्ट पॉईंट पन्नास टक्के मतदान झालेलं आहे. ही तुमच्या कामाची तरुणांची पावती आहे. असंच सामाजिक कामासाठी येणाऱ्या पुढच्या जिल्हा परिषद आहेत, ग्रामपंचायत आहेत, असंच सहकार्य ठेवा. आणि येणारा साखर कारखाना सुद्धा आहे, साखर कारखान्याला सुद्धा आपल्याला सोडायचं नाही. साखर कारखान्याला सुद्धा आपण निवडणुकीला आपण सज्ज झालेलो आहोत. काही सांगता सभा आहे तर मी टीका करणार नाही. तर आपलं तरुणांचं असंच सहकार्य राहू द्या आणि पुढच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला तरुणांनी असंच सहकार्य करावं आणि आपण एकजुटीने ओतूर गावच्या विकासासाठी, ओतूर गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वांनी सर्वांची ताकद अशी सदैव एकत्र ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो, जय हो. सर्वांनी हात वर करा. जय हो, जय हो, जय हिंद, जय महाराष्ट्र.